तर शेतकरी मित्रांनो, कांदा बाजारभाव उठणार का नाही याविषयी मी आता बोलणार आहे. या व्हिडिओला पूर्णपणे बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने जे सांगितलं आहे 31 मार्चपर्यंत कांदा निर्यात चालू नाही होणार, तर सरकार 31 मार्चलाच कांदा निर्यात चालू करेल. फक्त आता हे करताय की आत्ता चालू होणार आहे, तेव्हा चालू होणार आहे, फक्त एवढं सरकार सांगताय. आणि 31 मार्च सरकार बोलला आहे तर 31 मार्चलाच आपला कांदा निर्यात चालू होईल आणि तेव्हा भरपूर प्रमाणात कांदा मार्केटला जाईल, तर तेव्हा पण कांद्याला बाजारभाव उठणार नाही. तर आता जे चालू आहे बाजारभाव त्याचप्रमाणे आता आपल्याकडे जो माल असेल तो विकून टाका, कारण की काही सरकार याच्यावरती काही निर्यात चालू वगैरे काही करणार नाही आणि सरकार याच्याबद्दल काही घोषणा म्हणजे जास्त इंटरेस्ट पण घेत नाही की आपला माल निर्यात कांदा चालू करावे की नाही याच्याविषयी काही सरकार जास्त बोलत पण नाही. आणि जर आपल्याकडे जे माल असेल आता 1800 2000 चालू आहे त्या भावामध्ये विकून आपलं मोकळं व्हायचं. म्हणजे 31 मार्च बोलला आहे हा सरकार. हा सरकार जो निर्णय घेतो हा निर्णय माघारी घेत नाही. तर हा व्हिडिओ फक्त शेतकरी मित्रांसाठी बनवण्यासाठी बनवला की आपल्याला पटो या ना पटो आपली मर्जी. तर मित्रांनो, 31 मार्चला कांदा निर्यात चालू करेल सरकार, तर बघा तुमची मर्जी आपला माल विकायचा का नाही. तर आपण किती दिवस शेतामध्ये माल ठेवणार? तर 31 मार्चला कांदा निर्यात चालू होईल. तर भेटू मागच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करून द्या.